नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग तीन या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील भागाकार, पान नंबर आहे बासष्ट हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू भागाकार. तर मागच्या काही भागामध्ये आपण गुणाकार अभ्यासला होता, आज आपण भागाकार पाहू. तर इथे एक उदाहरण दिलेलं आहे, त्यातून आपण समजून घेऊ. समान वाटणी करणे. राजू म्हणतो, आईने मला सहा गोळ्या दिल्या आहेत, त्या आपण दोघं सारख्या वाटून घेऊ. तर सहा गोळ्या दिल्या, त्या सारख्या वाटून घ्यायचे. संजू म्हणतो, तुला एक मला एक अशी वाटणी करू. राजू म्हणतो, मला तीन गोळ्या मिळाल्या. संजू म्हणतो, मलाही तीनच गोळ्या मिळाल्या. म्हणजे प्रत्येकाला तीन तीन गोळ्या मिळाल्या, म्हणजे सहा गोळ्यांची तीन तीन गोळ्या अशा समान वाटणी झाली. समजलं बालमित्रांनो? या ठिकाणी पहा, एक दोन तीन, एक दोन तीन. इथे काही मुलामुलींची चित्रे काढले आहेत. एकूण किती जण आहेत पहा, एक दोन तीन चार, चार मुले आहेत. शेजारी पेरू दाखवले आहेत. सर्व मुलांना समान वाटायचे आहेत. तर पेरू आहेत आठ, तर ते सर्व मुलांना समान वाटायचे आहेत. तर त्याची कशी वाटणी केली पाहिजे? तर एकूण पेरू आहेत आठ, इथे आपण लिहू. सर्व मुलांना समान वाटायचे आहेत. तर एका मुलाला आता दोन दोन पेरू देऊन पाहू. तर सुमाला दोन, राजूला दोन, त्यानंतर मीनाला दोन, उरले दोन, मग अंजूला पण दोन, दोन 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 अशी समान वाटणी झालेली आहे. प्रत्येकाला किती पेरू मिळाले? तर दोन पेरू मिळाले. बिस्किटांच्या एका पुड्यात बारा बिस्किटे आहेत. राजू, संजू आणि अनिता या तिघात त्यांची समान वाटणी करायची आहे. तर ही तिघेजण आहेत. एकूण बिस्किटे किती आहेत? बारा आहेत. तर तिघांमध्ये समान वाटणी करायची आहे बारा बिस्किटांची. प्रत्येकाचा वाटा, आता इथे आपण प्रत्येकाचा वाटा करून पाहू. ते तीन आहेत, मग एक दोन तीन चार, एकूण राहिले चार झाल्यानंतर एकूण आठ राहतात, म्हणजे चार चार बिस्किटे प्रत्येकाला येतात. राजूला चार, अनिताला चार आणि संजूला चार असे तिघांमध्ये चार चार बिस्किटे वाटून येतात. अशा पद्धतीने तिघात समान वाटली तर प्रत्येकाला चार बिस्किटे मिळतील. समजलं बालमित्रांनो? असे समान वाटे करायचे. त्यानंतर शेजारच्या चित्रात अठरा बोरे दाखवली आहेत. ही बोरे दोघात समान वाटली तर प्रत्येकाला किती मिळतील? तर यासाठी आपल्याला दोन वाटण्या करायच्या. दोनच्या पाट्यात अठरा आहे की बघायला पाहिजे. दो बे नव्वे अठरा म्हणजे नऊ नऊ दोघात येतील. अठरा बोरे तीन तीन जणांना समान वाटली तर प्रत्येकाला किती येतील? तर तीनच्या पाट्यात अठरा आहे का बघायला पाहिजे. तीन सौ अठरा म्हणजे सहा सहा तिघांना येतील. अठरा बोरे सहा जणांना समान वाटली तर प्रत्येकाला किती मिळतील? तर याचा आपण भागाकार करून पाहू. तर सहा भागिले अठरा केले, सहा सायत्रिक अठरा म्हणजे अठरा बोरे सहा जणांना समान वाटली तर प्रत्येकाला तीन तीन बोरे येतील. अशा पद्धतीने वाटण्या होतील. गट किंवा वाटे करणे. आई म्हणते सहा आंबे आणले आहेत, सुचेता दोन दोन आंब्यांचे वाटे कर, किती होतात सांग. तर या ठिकाणी सहा आंबे, सुचेतामध्ये तीन वाटे झाले, दोन दोनचे तीन वाटे झाले. तर आता तीन तीन आंब्याचे वाटे करून पाहू का? सुचेता म्हणाली. आई म्हणते जरूर करून पहा, किती होतात ते सांग. सुचेता म्हणते आता दोनच वाटे झाले. तर या ठिकाणी सहा आंब्यांचे दोन दोनचे तीन वाटे झाले आणि तीन तीनचे दोन वाटे झाले. सुचेताने केलेली वाटणी खालील सारणीत लिहिलेली आहे. तर एकूण आंबे सहा, प्रत्येक वाट्यातील आंबे दोन, एकूण आंबे झाले तीन. एकूण आंबे सहा, प्रत्येक वाट्यातील आंबे तीन, वाटे झाले दोन. समजलं? चित्रात वाटे दाखवून सारणी पूर्ण करा. तर एकूण आंबे आठ, एका वाट्यातील आंबे दोन, तर एकूण वाटे किती झाले? तर दोन दोन दोनचे किती झाले? चार. दोन दोनचे चार झाले आणि चार चारचे दोन वाटे झाले. चित्रात वाटे दाखवा व सारणी पूर्ण करा. एकूण काकड्या दहा, एका वाट्यात काकड्या एक, एकूण वाटे. आता प्रत्येक काकडीला आपण गोल करू म्हणजे एकूण वाटे करतील. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एकूण वाटे दहा होतील. एक एक काकडी असल्यामुळे दहाच वाटे होतील. आता दहा काकड्या, एका वाट्यात काकड्या दोन घेतल्या, दोन दोनचे असे किती वाटे होतात ते पाहू. एक दोन तीन चार पाच, एकूण वाटे होतील पाच. इथे दहा काकड्या, एका वाट्यात काकड्या पाच, तर पाच पाचचे आपण पाच पाच काकड्यांना गोल करू. एक, दोन, तीन, चार, पाच आणि पाच. पाच पाच काकड्यांचे दोन वाटे होतील. तर एकूण काकड्या दहा, एका वाट्यात काकड्या दहा, तर या ठिकाणी एकच वाटा होईल. या दहा काकड्या आहेत आणि एकूण वाटा एक. अशा तऱ्हेने वाटे करायचे आहेत. ताई बारा मुलांचा खेळ घेत होत्या. त्या म्हणाल्या, चला आपण गट तयार करण्याचा खेळ खेळूया. मी बोटाने खूण करीन तितक्या जणांचा गट करायचा. तर ताईने हाताची चार बोटे वर केली, किती गट झाले? तर इथे एकूण मुले आहेत बारा. मग चार चारचे गट केले तर एक, दोन, तीन, चार चारचे तीन गट तयार होतील. ताईने हाताने खूण केली तीनची किती गट झाले? तर तीन तीन मुले घेतली तर एक, दोन, तीन, चार, तर एकूण चार गट होतील. ताईने हाताने खूण केली दोनचे किती गट झाले? इथे दोन, इथे दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, तर सहा गट होतील दोन दोनचे. ताईने दोन्ही हाताने मिळून खूण केली सहाचे किती गट झाले? तर सहा सहाचे हे चार, पाच, सहा हा एक गट तयार झाला आणि हे राहिलेले सहा म्हणजे दोन गट तयार झाले. सहा सहाचे दोन गट झाले. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने गट तयार करायचे आहेत. आता पुढे पाहू. एका खोक्यात सहा लाडू मावतात तर अठ्ठेचाळीस लाडू भरण्यासाठी किती खोकी लागतील? सांगा पाहू, शोधा पाहू. एकूण लाडू अठ्ठेचाळीस, एका खोक्यातील लाडू सहा आहेत, एका खोक्यात सहा लाडू बसतात, तर अशी किती खोकी लागतील ते पाहायचं आहे. तर सहाच्या पाड्यामध्ये आपण अठ्ठेचाळीस आहे का पाहू, म्हणजे आपल्याला ती खोकी लक्षात येतील. साय साय आठे अठ्ठेचाळीस म्हणजे खोक्यांची संख्या आठ, आठ खोकी लागतील. समजलं? पुढचे उदाहरण पाहू. एका खोक्यात दहा फरशा बसतात. खोलीला एकूण साठ फरशा बसवायच्या आहेत. फरशांची किती खोकी आणावी लागतील? तर एकूण फरशा आहेत साठ, एका खोक्यातील फरशा आहेत दहा, तर अशा फरशांचे किती खोके आणावे लागतील? तर दहाच्या पाड्यामध्ये साठ आहे का पाहू. दहा आहे साठ, तर सहा खोकी आणावी लागतील. एका मेणबत्तीच्या खोक्यात आठ मेणबत्त्या मावतात, तर चोवीस मेणबत्त्या भरण्यासाठी किती खोकी लागतील? तर यासाठी पण आपण आठच्या पाड्यामध्ये चोवीस आहे का ते पाहायला लागेल. एकूण मेणबत्त्या आहेत चोवीस, एका खोक्यात बसतात आठ मे मेणबत्त्या एका खोक्यात बसतात, तर असे एकूण किती खोकी लागतील ते काढायचं आहे. आठ, आठचा पाडा म्हणू, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस, अशी अशा पद्धतीने चोवीस मेणबत्त्या बसण्यासाठी तीन खोकी लागतील.
येथे भागाकाराची व्याख्या दिलेली आहे, ते आपण पाहू. वस्तुसमूहातील वस्तूची समान गट करणे म्हणजेच भागाकार, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढील भागामध्ये आपण एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करा हे अभ्यासणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण समान वाटणी करणे, वाटे कसे करायचे, गट कसे पाडायचे याचा अभ्यास केलेला आहे, जेणेकरून आपल्याला भागाकाराची पूर्वतयारी होईल.